विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पुराभिलेखागार आणि या पुराभिलेखागाराचे व्यवस्थापन या बाबीवर माहिती पाहणार आहोत. पुराभिलेखागाराचे व्यवस्थापन यामध्ये ज्या महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्यामध्ये पुराभिलेखागाराचे दस्तावेजाचे वर्गीकरण हा पहिला भाग, त्याचबरोबर पुराभिलेखागाराचे दस्तावेज जतन व संरक्षण कशा पद्धतीने केले जाते हा दुसरा भाग, आणि आजच्या कालखंडामध्ये ज्या पूर्वाभिलेखागाराचे डिजिटल स्वरूप आलेलं आहे त्याचा तिसरा भाग. अशा प्रकारच्या तीन भागाची रचना म्हणजे तीन जे भाग आहेत हे पुराभिलेखागाराचे व्यवस्थापनाचे तीन प्रकार म्हणून त्याला ओळखले जातात. म्हणजेच व्यवस्थापन करण्यासाठी या तीन बाबीचा अवलंब केला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुराभिलेखागाराचे वर्गीकरण जे भारताच्या इतिहासामध्ये महत्त्वपूर्ण त्याचं स्थान आहे. आता भारतीय पुराभिलेखागार व्यवस्थापनाचा जर विचार केला तर भारतामध्ये ज्या प्राचीन मध्ययुगीन कालखंडामध्ये ज्या अनेक राजसत्ता अस्तित्वात होत्या त्या राजसत्तेने आपले कागदपत्रे यांची जतन व संरक्षणाची भूमिका त्यांनी पार पाडत आलेली होती. त्यामध्येच जेव्हा भारतामध्ये ब्रिटिश शासनव्यवस्थेचा अंमल निर्माण झाला, ब्रिटिश शासनव्यवस्था वाढण्यास प्रारंभ झाली, त्यावेळेस त्यांच्या कारभाराची जी कागदपत्रे आहेत ती सांभाळून ठेवण्याची पद्धत आली. हीच पद्धत मध्ययुगीन कालखंडातसुद्धा विविध राजघराणे आणि या राजघराण्याच्या कागदपत्राच्या नोंदी वेगवेगळ्या अभिलेखागार यामध्ये आढळून येतात. पण आधुनिक कालखंडाचा जर विचार करता ब्रिटिश कालखंडापासून खऱ्या अर्थाने पुराभिलेखागार म्हणजे दप्तरखान्याचे व्यवस्थापन सुरू झाले. यापूर्वीचा कालखंड जर आपण पाहिला, पूर्वी भारतामध्ये बरेच संस्थानिक होते आणि या संस्थानिकामध्ये असणारे कागदपत्रे आणि या संस्थानिकाच्या महत्त्वपूर्ण असणाऱ्या कागदपत्राची जी एक व्यवस्था केली गेली होती त्यासाठी स्वतंत्र विभाग असायचा.
पण काळाच्या ओघामध्ये अशी दप्तरखाने नष्ट होऊन जायची, विविध आक्रमणे होणे, त्याचबरोबर त्या पुराभिलेखागाराचं व्यवस्थापन न ठेवल्यामुळे ती नष्ट होणे, अशा प्रकारचं स्वरूप त्या काळामध्ये निर्मितीस म्हणजे स्वरूप निर्माण झालेलं होतं. पण भारतामध्ये ब्रिटिश शासन व्यवस्था जेव्हा अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी मराठ्यांचं मराठ्यांवर विजय मिळवला आणि मराठा सत्ता नष्ट झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ब्रिटिशांची शासन व्यवस्था म्हणजेच सत्ता प्रस्थापित झाली. त्यावेळेस सरकारी कागदपत्रे असतील, जनतेच्या तक्रारी असतील, अर्ज असतील, या सर्व बाबीच्या नोंदी एकत्र ठेवण्याची पद्धत आलेली होती. मग त्याच कालखंडामध्ये एक पारंपरिक पद्धत अशा स्वरूपाची होती की जे कागदपत्रे आहेत त्या कागदपत्रामध्ये जवळपास महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती लाल कापडामध्ये बांधून ठेवली जायची. त्याच्यानंतर जी कमी महत्त्वपूर्ण वाटतात ती कागदपत्रे वेगळ्या स वेगळ्या बाजू ठीक म्हणजे वेगळ्या ठिकाणी ठेवली जायची. अशा स्वरूपाची विभागणी केली होती. पण अठराशे सदतीसमध्ये ठाणे या शहराचे मुख्य कलेक्टर गिबन यांनी त्या काळात या पुराभिलेखागाराचं व्यवस्थापन करणं किती महत्त्वाचं आहे हा दृष्टिकोन त्यांनी पुढे घेऊन त्याचं एक स्वरूप बदललं आणि त्या स्वरूपमध्ये त्यांनी अनेक बाबीची नोंदी घेण्यास प्रारंभ केल्या. सर्वप्रथम त्यांनी सूचना दिल्या त्या म्हणजे कायम जतन करायचे अभिलेख एक प्रकार, दुसरा ठराविक कालावधीनंतर ती नष्ट करण्याचा अभिलेख दुसरा प्रकार, तिसरा नको असलेले अभिलेख, अशा तीन प्रकारच्या अभिलेखांचं वर्गीकरण करण्यात आलं. म्हणजे यावरून काय लक्षात येतं तर अभिलेखागारामध्ये जी कागदपत्र ठेवली जाणार होती ती किती महत्त्वाची आहेत, दर्जेदार आहेत आणि त्याचा वापर भविष्यात होऊ शकतो अशा माध्यमातून व्यवस्थापन करण्याची वर्गीकरणाची पद्धत आली गेली. मग याच वर्गीकरणाच्या पद्धतीच्या माध्यमातून अठराशे सत्तावन्नमध्ये जी अंमलबजावणी करण्यात आली, पुढे अठराशे नव्वदमध्ये अभिलेखांचं जतन किती महत्त्वपूर्ण आहे या बाबीकडे लक्ष वेधण्याचं काम सुरू झालं आणि शेवटी एकोणीसशे चारमध्ये एक हुकूम काढला गेला की ऐतिहासिक कागदपत्राची यादी आणि यादी करावी आणि हे सर्व कागदपत्र पुणे येथील ऑफिसमध्ये जमा करावे. अशा स्वरूपाची जी हुकूम काढला गेला आणि त्यानंतर या कागदपत्रांचं सर्व कागदपत्राचं वर्गीकरण करण्यास सुरुवात झाली. आता त्यामध्ये अँडरसन नावाच्या जो तत्कालीन सुरत या ठिकाणचा जिल्हाधिकारी आणि यांनी एक पद्धत आणली. ती पद्धत म्हणजे ए बी सी डीची पद्धत. त्याला आपण अ ब क ड स्वरूपसुद्धा म्हणून ओळखलं जातं. मग त्यांनी जी ही सर्व कागदपत्र एकत्र आणून त्या कागदपत्राची विभागणी कशी केली जावी याची रूपरेखा बनवली. आता त्या कागदपत्राचं जतन आणि संरक्षण करणं किती महत्त्वाचं आहे यासाठी म्हणून त्यांनी कार्य करायला सुरुवात केलं. मग अँडरसनने सांगितलेली ए बी सी डीची पद्धत म्हणजेच आपण मराठीमध्ये त्याला जर स्वरूप बघितलं तर अ ब क ड. मग आता स्वरूप कशा स्वरूपाचं आहे, तर जी स्वरूप हे कायम जतन करायचे अभिलेख एक प्रकार, दुसरा कायम जतन करायचे जे अभिलेख आहेत त्या अभिलेखांना एक दर्जेदार मूळ कागदपत्र म्हणून ओळखले जात होते. दुसरा गट होता तो म्हणजे तीस वर्षापर्यंत जतन करायचे अभिलेख, म्हणजे तीस वर्षापर्यंत ते कागदपत्र ठेवायचे आणि त्यानंतर ती कागदपत्रे नष्ट केले तरी चालते. त्यानंतर दहा वर्षापर्यंत जतन करायचे अभिलेख, त्यानंतर पाच वर्षापर्यंत जतन करायचे अभिलेख आणि जतन करून ठेवण्याची आवश्यकता नसलेले अभिलेख. अशा या वर्गीकरणाच्या माध्यमातून कागदपत्राचं स्वरूप, त्याचं वैशिष्ट्ये, महत्त्व या बाबी समजण्यास मदत होऊ लागली. मग आता असे कागदपत्र व्यवस्थित ठेवल्यानंतर काय होऊ शकतं, तर प्रशासक, संशोधक, मार्गदर्शक यांना त्या काळामध्ये ज ज्या कालखंडामध्ये ही कागदपत्रे होती त्याचा वापर भविष्यामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी सहजपणे उप उपयोग करता येईल यासाठी म्हणून वर्गीकरण करण्यात आलं. मग महाराष्ट्र शासनाने ही पद्धत म्हणजे महाराष्ट्रामध्ये ही पद्धत आजच्या स्थितीचा जर विचार केला तर एकोणीसशे शहात्तरचा एक जी आर आहे, शासन निर्णय, आणि त्यांनी एक त्या शासन निर्णयामध्ये राज्यातील सार्वजनिक अभिलेखाच्या व्यवस्थापनाची एक जबाबदारी निश्चित करण्यात आली. पुढे दोन हजार पाचमध्ये त्याचं स्वरूप म्हणजे मंजूर करण्यात आलं आणि आज जे आपण अभिलेखागार पाहतो त्या अभिलेखागाराचं वर्गीकरण केलेलं आढळते. मग आता अ ब क ड जे वर्गीकरण केलेलं आहे ज्या वर्गीकरणामध्ये अ वर्गातील पुराभिलेख फायली याच्यामध्ये नंबर एकच आहे ते म्हणजे पुराभिलेखागारात किंवा एखाद्या कार्यालयात राजकीय, लष्करी, सामाजिक, आर्थिक, प्रशासकीय दृष्टिकोनातून महत्व महत्त्वपूर्ण असणारे कागदपत्रे. याची काळजी का घ्यायची, तर ह्या गटामध्ये असणारे कागदपत्रे हे राजनैतिक स्वरूपाचे, भारतीय लष्कर असेल, भारतीय औद्योगिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, धर्म, संस्कृती या बाबीशी निगडीत असणारे सरकारी कागदपत्रे ज्यामध्ये नियम असतील, वेगवेगळे अधिकार असतील, ह्या महत्त्वपूर्ण बाबी. आणि दुसरी एक बाब होती ती म्हणजे ऐतिहासिक महत्त्वपूर्ण कागदपत्रे. ज्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या घटना घडामोडी घडल्या त्या कागदपत्राचं च्या नोंदी त्या त्या बाबी त्या कागदपत्रामध्ये आहेत असं स्वरूप. आता यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार पडलेले आढळतात. सरकारी कागदपत्रे, आता सरकारी कागदपत्रे म्हटल्यानंतर जे काही पत्रव्यवहार केलेले, सचिवालयातून केलेला पत्रव्यवहार, जिल्हा तालुका स्तरावरील न्यायालय, रेल्वे खाते अशा प्रकारचा पत्रव्यवहार हे सरकारी कागदपत्रामध्ये. त्यानंतर निमसरकारी कागदपत्रामध्ये नगरपालिका असेल, विश्वस्त मंडळी, सहकारी पतपेढ्या अशा प्रकारचा धर्मादाय आयुक्त कार्यालय असा पत्रव्यवहार. आणि पुढचा होता तो खाजगी संस्थानाचा पत्रव्यवहार, संस्थाचा पत्रव्यवहार. त्यामध्ये शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ, विविध वाचनालय यांचा ज्या नोंदी असतील, त्यांच्या इथं विविध बाबी असतील त्याचीसुद्धा माहिती दिली गेली आहे. आता काही कागदपत्र व्यक्तिगत कागदपत्र म्हणून सुद्धा ओळखले जातात. आता त्याच्यामध्ये जे ऐतिहासिक पुरावे तर त्यामध्ये असतातच, त्याचबरोबर एखाद्या राजघराण्याबद्दलचा सविस्तर वृत्तांतसुद्धा त्यामध्ये दिला जातो. त्या त्यामध्ये वंशावळ असू शकते, चरित्र असू शकते, अशा बाबीच्या नोंदीसुद्धा त्यामध्ये आढळून येतात. अशा प्रकारची कागदपत्रेचं वर्गीकरण म्हणजे अ दर्जाच्या कागदपत्रामध्ये केलं जात होतं. त्याचबरोबर विविध शासन निर्णय असतील, विविध समिती असतील आणि या समितीच्या माध्यमातून केले जाणारे कार्य, या सर्व बाबी या अ दर्जाच्या कागदपत्रामध्ये येत होत्या वर्गीकरणामध्ये. आता आपण बरेच शासन निर्णय पाहतो आणि त्या शासन निर्णयाच्या जी शासनाने प्रसिद्ध केलेल्या श्वेतपत्रिका, शासन निर्णय हे सर्व जे महत्त्वपूर्ण साधन म्हणून ओळखले जातात आणि या साधनाचा वापर विद्यापीठी वेगवेगळे कायदे त्यामध्ये करा करण्यात येणारे बदल, पूर्व पार्श्वभूमी कशी होती, दुरुस्त्या कशा केल्या गेल्या, इतिवृत्तांत कसे होते आदी बाबीच्या पुरावा मांडला गेला होता. त्याचबरोबर हिशोब तपासणीची काही कागदपत्रे, म्हणजेच आपण समग्र जर या बाबीचा विचार केला तर हे सर्व कागदपत्रे हे त्या कालखंडातले वैज्ञानिक असतील, तांत्रिक असेल, संशोधन स्वरूपातील असतील, विविध विकास कामाचे कार्यक्रम असतील, या संबंधीचे कागदपत्रे. म्हणजे या कागदपत्राच्या आधारे भविष्यात अनेक योजना ठरवणे, त्याचबरोबर त्याची मदत घेणे आणि एक एक पुरावा आणि मागच्या कालखंडात घडून गेलेल्या घटना घडामोडीची जी अंमलबजावणी केली गेली त्याच्या नोंदी या सर्वांमध्ये येतात. आता दुसरा वर्गीकरणाचा टप्पा म्हणजे ब दर्जाचा. त्यामध्ये तीस वर्षापर्यंत कागदपत्रे ठेवता येतात. आता ही कागदपत्रे कशा स्वरूपाचे? आता सामाजिक, आर्थिक, विज्ञान व तंत्रज्ञान या क्षेत्रांना दिशादर्शक असणारे कागदपत्रे, म्हणजे जे कागदपत्रे तीस वर्षाच्या कालखंडापर्यंत त्याचा वापर केला जातो आणि त्यानंतर ती कागदपत्रे पुढच्या योजनेसाठी, म्हणजे पुढील योजना सुरू झाल्यानंतर तोपर्यंतची कागदपत्रे ही कमी समजली जातात, म्हणजे तोपर्यंतचा तो इतिहास तो मांडला जातो. आता या कागदपत्रामध्ये ज्या नोंदी असतात किंवा माहिती असते ती संरक्षण किंवा वेगवेगळ्या क्षेत्राशी निगडीत असते, पण त्या क्षेत्रामध्ये नवीन प्रणाली आल्यानंतर त्या का कागदपत्राचं स्वरूप हे तेवढं महत्त्वपूर्ण राहत नाही. म्हणजे तीस वर्षापर्यंत ठेवला गेलेला दुसरा वर्गीकरणाचा टप्पा. आता तिसरा आहे ते म्हणजेच क दर्जाचं वर्गीकरण. आता काही कागदपत्रे ऐतिहासिक व प्रशासकीयदृष्ट्या महत्त्वाचे असतात, परंतु किमान दहा वर्ष त्याचं जतन आणि संरक्षण आपण करू शकतो, कारण त्यांची संख्याही जास्त असते. वेगवेगळ्या गटामध्ये त्याच्या नोंदी ठेवल्या जातात. आता त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण जर उदाहरण पाहायला गेलं तर काही कागदपत्रे ज्यामध्ये एखादं वाचनालय आहे, त्या वाचन सभासदांचं नोंदी, ग्रंथालयाची नोंद, विविध कागदपत्रे, ग्रंथ आणि ज्या सभासदांनी वाचनालयाला किती वेळेस भेटी दिल्या, त्याचबरोबर त्या वाचनालयाच्या सभासदाकडून मिळालेली आगाऊ रक्कम म्हणजे दंड जमा केलेला असेल किंवा वाचकांना देण्यात आलेले वेगवेगळे पत्र असतील, त्याचबरोबर वाचकांच्या आलेल्या तक्रारी असतील, सूचना असतील, अशा बाबीचा दहा वर्षापर्यंत रेकॉर्ड ठेवलं जातं. म्हणजे एखाद्या ऑडिटप्रमाणे या याचं महत्त्व लक्षात येतं. त्याच्यानंतर चौथा टप्पा जो आहे तो म्हणजे ड द ड दर्जाचा. आता ह्याच्यामध्ये जी कागदपत्रे किमान पाच वर्ष आपण त्याला सांभाळू शकतो. आता ही कागदपत्रे कशी स्वरूपाची?
तर काही स्मरणपत्रे, त्याचबरोबर आभारपत्रे, एखाद्या घटना घडामोडी असेल किंवा एखाद्या संस्था असेल त्यांच्याकडे पाठवलेले आभारपत्र असतील ते स्वरूप, त्याचबरोबर पोचपावती असतील किंवा एक परराष्ट्र वकिलाकडून आलेले आंतरराष्ट्रीय परिषदा असतील, संमेलन असतील त्याचे प परिपत्रके किंवा नवीन ग्रंथ आहे त्या ग्रंथाच्या केलेल्या जाहिराती असतील, ग्रंथ प्रकाशनाची सूची असेल, अशा बाबी म्हणजेच ड दर्जाच्या वर्गीकरणामध्ये येतील. आणि आता सर्वात जर शेवटचं म्हणजे ई वर्गीकरण जर विचार केला तर त्यामध्ये संरक्षण व जतन करून न ठेव न ठेवण्यायोग्य असणाऱ्या कागदपत्रे. आता त्याच्यामध्ये लक्षात येतात की एकाच कागदाची दुसरी प्रत आहे, आपण झेरॉक्स प्रतसुद्धा म्हणू शकतो. त्याचबरोबर एखादी सूचना काढली, पत्र काढले, या बाबी ही काही काळासाठी म्हणजेच ते कार्यक्रम संपल्यानंतर त्याचं महत्त्व राहत नाही. मग अशा स्वरूपाच्या अभिलेखागाराची सुद्धा वर्गीकरण केलं गेलं. यावरून अभिलेखागाराचं वर्गीकरण कशा स्वरूपाचं होतं हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे कागदपत्रे सर्व ही महत्त्वाचे आहेत, पण त्याचे वर्गीकरण केल्यानंतर त्याचं स्वरूप लक्षात येतं, त्याची व्यवस्थित अशी मांडणी करता येते आणि हेच कागदपत्रे पुढे त्याचा वापर एक ऐतिहासिक पुरावा म्हणून केला करण्यास प्रारंभ होतो. अशा प्रकारच्या कागदपत्राबद्दलची म्हणजे पुराभिलेखागाराच्या माध्यमातून जे व्यवस्थापन केलं जातं त्या व्यवस्थापनाचे प्रकार हे आपण पाहिलं. पुढच्या भागामध्ये आपण पुराभिलेखागारांचं जतन आणि संरक्षण कसं केलं जातं याबद्दलची माहिती पाहणार आहोत.